आता सध्या जे महाराष्ट्रात सिरियल चालू आहेत ते सिरियल नाही, ते प्रश्न आहेत.
Two, one. Presenting the playback of Bollywood industry, Mohit Chauhan.
Hi, hello, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे संडे आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि आमचं आज दिवसभर काय नाही असंच चालू होतं, कारण की आज श्रेयाच्या बाप्पांना सुट्टी नाही आहे आणि आज आम्ही संडे असून पण दोघंच घरी होतो. तर मग त्याच्यामुळे आज घरामधली थोडीशी क्लिनिंग वगैरे केली आणि मग असंच चाललं होतं नॉर्मली डेलीचं रुटीन. तर मग म्हणलं चला, आज रात्री आम्ही जाणार आहोत. रात्री म्हणजे 6:30-7 वाजेपर्यंत जाऊ. तर कुठे जाणार आहे तर तुम्हाला माहितीच असेल की बदलापूरमध्ये सध्या जो aagri महोत्सव असतो दरवर्षीप्रमाणे, तर या वर्षीप्रमाणे पण तो होत आहे. तर आज आम्ही जाणारच होतो फॅमिलीसोबत, म्हणजेच आम्ही तिघे, परंतु यांना सुट्टी नाही भेटली. तर मग मी जाणार आहे आमच्या सोसायटीमधले, तर आम्ही बरेच जण चाललेलो आहोत. तर मग आम्ही सगळे जाणार आहोत. तर मग मस्त धमाल वगैरे करणार आहोत, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. पण त्याच्या आधी मला सगळं आवरून घ्यायचं आहे, ते म्हणजे नाश्ता वगैरे करतो आता, मग जेवण वगैरे करतो. श्रियांची मस्ती चालली आहे आतमध्ये. तर चला मग आता बाहेर वातावरण छान झालेलं आहे आणि खूप सगळे पक्षी वरती हे करत आहेत, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. एक मिनिट, बॅक कॅमेराने शेअर करते म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित दिसेल. सो चला, तुम्ही पाहिलंच असेल की आकाशामध्ये खूप सगळे पक्षी फिरत आहेत, तर मग मी ते पण तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला मग आता नाश्ता वगैरे करून घेते, छान स्वयंपाक वगैरे करते. तर तिथे आम्ही खाऊच, परंतु काहीतरी लाईटलीच खाऊ, कारण की तिथे खूप सगळं खाण्यासाठी असतं, परंतु खूप एक्सपेन्सिव्ह असतं. तर मी ते तुमच्यासोबत शेअर करेल. aagri महोत्सव म्हणजे nonveg तर असणारच आणि आज संडे आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला खायचं नाही. तर चला मग मस्त स्वयंपाक करते, कारण की यांचा पण उपवास आहे. आज दिवसभर आम्ही खिचडीच खाल्ली, मी आणि श्रेयांशनी पण, आणि बाकीचं थोडंसं स्नॅक्स वगैरे खाल्ला, परंतु मोस्टली खिचडीच. तर मग चला छान जेवण वगैरे बनवते. तर मस्त ज्वारीची भाकरी आणि मटकीची भाजी बनवणार आहे. तर चला ते बनवून घेते, झाल्यावरती तुमच्यासोबत शेअर करेलच आणि मग नंतर रेडी होऊन आपण निघूयात. तर तिथे काय काय धमाल करतोय, कसा आहे महोत्सव ह्या वर्षी, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. लास्ट टाईम आम्ही गेलेलो तेव्हा कोण आलेलं बरं, Gautami Patil आलेली, तर तुम्ही लास्ट इयरच्या ब्लॉगमध्ये पाहिले असेल, तेव्हा मी पण धमाल केलेली, मी पण मस्त dance वगैरे केलेला. तर यावर्षी पण गौतमी पाटील आलेली, परंतु ती काल आलेली म्हणजे सॅटर्डेला. आणि आज कोण कोण येणार आहे तर ते तुम्हाला तिथे गेल्यावरती मी शेअर करेलच. तर पासेस वगैरे आहेत, तर यावेळेस आम्ही पासेस पण घेतलेले आहेत, तर मग ते पण सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला त्याच्या पहिले सगळं आवरून घेते आणि मग नंतर बोलेल तुमच्यासोबत. So stay tune guys.
2 hours later.
So चला तर मग मी फायनली रेडी झालेली आहे. तर तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, हा जो टॉप आहे तर मी तोच वेअर केलेला आहे, कारण की सध्या तोच वरती आहे आणि थंडी असणार तिथे, तर मग त्याच्यामुळे हा सेफ वाटतोय मला जॅकेट वगैरे एवढं घेऊन जाण्यापेक्षा. तर श्रेयांश पण रेडी झालेला आहे आणि मी तुम्हाला क्विकमध्ये दाखवते मी काय जेवण बनवले आहे आणि आपण पटकन निघूयात, कारण की 6:45 वाजत आलेले आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे भाकरी बनवलेल्या आहे ज्वारीच्या, तर 3 अशा, आणि त्याच्यानंतर इथे बनवलेली आहे मस्त अशी मटकीची भाजी. तर रस्सा भाजीच लागते, त्यांचा उपवास होता दिवसभर, तर मग त्याच्यामुळे. सो चला तर आम्ही रेडी होऊन आलेलो आहोत आणि आम्ही एवढे जण जाणार आहे. से हाय. <laughs> श्रियांश. चला निघूयात. अरे मी व्हिडिओ काढते.
aagri महोत्सव.
ये. तर फायनली आम्ही इथे महोत्सवच्या तिथे पोचलेलो आहोत आणि दरवर्षीप्रमाणे तुम्ही पाहू शकता मस्त अशी लायटिंग वगैरे केलेली आहे आणि क्राऊड तर असणारच, कारण की कार्यक्रम आहे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असं लायटिंग आणि इव्हिनिंगचाच program असतो, तर मग त्याच्यामुळे ते छान वाटतं. तर चला यावेळेस हे वेगळं आहे, कारण की लास्ट इयर नव्हतं I think. तर चला मग मस्त कारंजे वगैरे केलेले आहेत आणि छान डेकोरेशन वगैरे पण केले. तर चला मग हे मेन एंट्रन्सला आहे, तर आपण आता आतमध्ये जाऊन पाहूयात की आतमध्ये काय काय आहे. आणि हे झुले वगैरे तर असतातच दरवर्षी खेळायला, म्हणजेच आपले आकाशी पाळणे वगैरे लहान मुलांसाठी पण असतं, शॉपिंग असतं. आणि हे जे आपले दैनंदिन वापरातील साहित्य आहे जे aagri संस्कृतीचे आहे, तर ते आणि तुम्ही पाहू शकता मोठा असा परिसर आहे इथे. तर एवढं सगळं स्पेस वगैरे दिलेला आहे, कारण की लोकांना छान enjoy करता यावं यासाठी.
समोर आता बाकीचे सॉन्ग येणार आहेत, तोपर्यंत काय करायचं, छान अशा टाळ्या होऊन जाऊ द्या. मग एक प्रश्न विचारेल तुम्हाला, वेळ असला तर एकदा.
आता सध्या जे महाराष्ट्रात सिरियल चालू आहेत ते सिरियल नाही, ते प्रश्न आहेत. एक येतो सुख म्हणजे नक्की काय असतं आणि खऱ्या अर्थाने आम्हा कलाकारांसाठी सुख म्हणजे आपल्या जोरदार टाळ्या असतात. पुन्हा एकदा त्याच गोडगळाच्या गायिकेला या मंचावरती बोलवत आहे आपल्या जोरदार टाळ्या. येत आहे
रेशमासाठी जोरदार टाळ्या झाल्या ताई.
चतुरे.
म्हणू बाई बाई तुमच्या या खोडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेखानी, लाल काळ्या धाग्यानी.
बलून सोडतात.
वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित बदलापूरचा उपस्थित राहिलेले माजी केंद्रीय मंत्री, पंचायत राज्य राज्यमंत्री, भारत सरकार, आदरणीय कपिलजी मोरेश्वर पाटील साहेब, तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे स्थायी सभापती आदरणीय रमेशजी म्हात्रे साहेब यांचा सन्मान आगरी समाज badlapur यांच्या वतीनं सन्माननीय वामनदादा म्हात्रे. आजच्या Bollywood नाईटला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. आगरी महोत्सव 2024, वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित, आगरी समाज badlapur आयोजित आगरी महोत्सव आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नामदार माजी केंद्रीय मंत्री आदरणीय कपिलजी मोरेश्वर पाटील साहेब यांच्या शुभहस्ते आजच्या या तिसऱ्या दिवसाचा शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आलेले आहे.
आता कर, आता कर ना.
चला सर्व किरण जी के लिए जरा जोरदार तालियां होनी चाहिए.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत हिरणजीसाठी. जरा जोरदार टाळ्या, जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. दोन्ही हात वर करायचे आणि टाळ्या वाजवायचे. दोन्ही हात वर. आवाज नाही तर टाळ्यांचा. भरपूर आणि प्रचंड गर्दी आहे. जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
चला, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना Bollywoodचे प्लेबॅक singer, ज्यांना खऱ्या अर्थाने आयफा अवॉर्डनी सन्मानित केले गेलंय, स्क्रीन अवॉर्डनी सन्मानित केलेलं गेलंय आणि त्यानंतर दोन वेळा फिल्मफेअर अवॉर्डनी सन्मानित केलेला आहे, तीन वेळा झी अवॉर्डनी सन्मानित केलेला आहे. युवा पिढीच्या गळ्यातील ताईत, युवा पिढीच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे, नाव काय त्यांचं? Everyone please say louder.
आवाजच येत नाही.
चला, ते पब्लिक लाईट बंद करायचं डेकोरेटरला विनंती आहे. चला, one more time, more louder than before. Here we go, countdown begins. आणि येत आहेत आपल्या सर्वांची मनं जिंकण्यासाठी. आपल्या मोबाईलचे टॉर्च चालू करायचे आहेत आणि त्यांचं स्वागत करायचं आपल्या badlapur नगरीमध्ये, कारण की हा सितारा पहिल्यांदा वामनदादा म्हात्रे यांच्या आयोजनात होणारा
हा वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित आगरी महोत्सव 2025 मध्ये या ठिकाणी या आपल्या बदलापूर नगरीमध्ये दाखल होणार आहे. अजून बऱ्याच लोकांचे मोबाईल स्टार्ट झाले नाहीये, टॉर्च लाईट चालू करायचे आहेत. अजून टॉर्च चालू झालेले नाहीये. जोपर्यंत पूर्ण टॉर्च लाईट चालू होणार नाही तोपर्यंत हा Bollywood चा प्लेबॅकचा बादशाह या मंचावरती येणार नाही. Everyone, please turn your mobile, turn on your mobile torch, everyone. And countdown begins. माझ्यासोबत आपण सर्वजण काउंटडाऊन करणार आहोत. 10 to 0चा काउंटडाऊन होणार आहे. त्यानंतर येणार आहे Bollywood चे playback singer Mohit Chauhan. Ready for countdown? Countdown साठी तयार आहात का? चलिए, countdown begins. 10, everyone, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Presenting the playback of Bollywood industry, Mohit Chauhan.
Oh yeah, yeah, yeah. Oh yeah, yeah, yeah. Oh yeah. Yeah, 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 yeah. Oh, oh, oh.
badlapur Agri महोत्सव. कैसे हैं सब लोग? पीछे वाले?
First class.
ये गीत था रॉकस्टार फिल्म का, रहमान साहब का बनाया हुआ. एक फिल्म आई थी, दिल का नाम है अभी कुछ दिनों से. साथ में गाइएगा जरूर. मुझे हाथ दिखने चाहिए थोड़े से. बहुत अच्छा. जब कभी ऐसा होता है तो दूरियां भी होती हैं हमेशा, होती है कि नहीं होती? एक गीत दूरियों के नाम. फिल्म का नाम लव आजकल. ये दूरियां.
आणि तुम्ही पाहू शकता कोण आलेलं आहे. हे काय झालं श्रियांश, काय झालं सांगेल, काय झालं? हा, मग आता पप्पा घेणार ना आपल्या दोघांना? चला.
2 hours later.
So चला तर मग फायनली आता 11:30 वाजत आलेले आहेत आणि आम्ही आत्ताच आलेलो आहोत. तर मग तिथे आम्ही जाताना सगळ्यांसोबत गेलेलो, परंतु येताना हे घ्यायला आले, कारण की श्रियांश तिथं थांबतच नव्हतं, त्याला कधी जायला असं झालेलं. थोडा वेळ त्यांनी चांगला enjoy केला, परंतु एका लिमिटनंतर मग मुलांचे पेशन्स संपतात आणि मग खेळणी वगैरे पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्याचं चालूच होतं. तर चला आपण पाहूया श्रियांशला आम्ही काय काय खरेदी केली ते. चल ये दाखव. तर पहिला घेतला हा जो आहे तर तो बास्केटबॉल. गोल आहे,
नाही मम्मा, थोडस लांबून टाक.
लांबून टाकायचं. आणि इकडे अजून काय काय घेतले दाखव ना, ते गनबिन घेऊन ये तुझी.
लोट नाही होत.
अरे इकडे ये पहिले.
लोट नाही होत पप्पा, लोट नाही.
शकता श्रियांशने काय घेतलंय ते, काय घेतलंय?
फायर बंदूक.
हो, फायर गन.
नाही, फायर बंदूक. दुसरं आता.
उतर.
हा. चल.
आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिलंच असेल, फायर गन घेतली श्रियांसाठी एक आणि त्यानंतर घेतलेला हा जो स्टडी टेबल आहे तर तो घेतलेला आहे. छोटूसा म्हणलं त्याच्या हाईटला होऊन जाईल, त्याला घ्यायचाच होता बऱ्याच दिवसापासून, परंतु आता पाहू हा होतोय का नाही, कारण की तो थोडासा लहान पडतो, तर त्याच्या हाईटला थोडंसं अजून मोठाच होईल असं वाटतंय.
हे काय? मम्मा, हे चालतं कसं?
तर ठीक आहे, मग बऱ्याच दिवसापासून घ्यायचा होता, मग म्हणलं चला घेऊनच टाकू. तर तिथे दिसला आणि तिथे कसं काय काय गोष्टी कमी याच्यात देतात.
मम्मा, हे येतच नाही.
आणि आता सगळं मार्केट उठायची वेळ आलेली आहे, आज शेवटचा दिवस आहे, तर मग पाहिजे तेवढं आपल्याला बार्गेनिंग वगैरे करता येतं. आणि अजून काय घेतलंय? गॉगल्स कुठे आहेत? आणि त्याच्यानंतर श्रियांसाठी गॉगल्स पण घेतले दोन.
मम्मा, मम्मा, हे येतच नाही.
नाही येत. आणि मग त्यांनी खराब दिली बहुतेक.
आता येत असेल.
बाई, फक्त आवाजच येतोय का याचा? पप्पाकडून शिक बाबा, मेरे को कुछ नहीं आता. ये फायर गन नाही, शूट गन आहे, शूट गन. पप्पाकडून शिक.
पप्पा, हे चालू करून द्या.
तर चला मग अशा प्रकारे थोडीशी शॉपिंग केलेली आहे. खायला काय नाही, आम्ही फक्त कच्ची दाबेलीच खाल्ली.
पप्पा, हे बघ चालली. पप्पा, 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 हे बघ चालली.
तिथे nonveg वगैरे खूप सगळ्या प्रकारचं असतं, परंतु खूप सगळं एक्सपेन्सिव्ह वगैरे असतं. आणि आता आज संडे होता तर त्याच्यामुळे काय विषयच नाही. लास्ट टाइम आपण काहीतरी प्लेटर वगैरे खाल्लेलं ना.
मम्मा, मला बास्केटबॉल खेळायचंय.
तर चला मग असं होता हा जो aagri महोत्सव होता badlapurमध्ये दरवर्षीप्रमाणे भरतो.
मम्मा, मम्मा, मला बास्केटबॉल खेळायचं.
तर हा आणि आज शेवटचा दिवस होता, तुम्ही ऐकलंच असेल. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
थांब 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 थांब, साईडला द्या.
पुन्हा आता झोपावं लागेल, कारण की उद्या पण कुठेतरी आम्ही बाहेर जात आहोत, तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. मस्त तिथे पण धमाल वगैरे करणार आहोत. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मम्मा, साईडला द्या.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड night.
झोपा.